हे बघा जेजुरी गड.
तू जाऊया
हे बघा.
मम्मी. हा
हम्म इकडे आम्हाला जायचंय पहिलं ह्या मंदिराचं न्या, मग इकडे यायचं नवीन मंदिरात.
तो पिवळा वाला ना
तिथून इथून पठार उतरून खाली जायचं. किती लांब जायचंय ना.
त्या गडावर जायचं.
नमस्कार मंडळ, जेजुरी गडावरती आलो आम्ही.
जेजुरी गडावर जाऊ.
येळकोट येळकोट. ए इकडे ये ना, तिकडे का उभा राहिला गणेश? इकडे ये. मस्ती नको आहे.
अरे बंद कर थोडं कर.
मग तू कशाला तिकडे मस्ती करायला एकदम काटावरती जातो. चला की आता सपाटीचं आहे तर ते पटकन चालायचं होय.
हा उचल ना पिशवी, फोन ठेव ना, फोनाचा हात हात दुखत नाही.
जा तू तू पटापट जा, तूच मागे आहेस, जा पुढे, आम्ही येतो.
मग दे ना ते स्टँडला लावून दे.
पटापट जा.
ब्लॉग बनवतो.
बनव ना मग दे बॅग दे, जाते तेवढं तेवढं घेऊन जा भंडाराचा.
मग कशाला फोन ठेव फोन ठेव. दे इकडं ते भंडारा दे, तो पण दे भंडाऱ्याची पिशवी.
बाय भंडाराचा.
हळूहळू जाते. या लवकर पाठवून. आपण पाऊस आला तर अडकू, कपडे नाहीत घालायला, वले आहेत ते पण कालचे, काल दिंडीला पावसात भिजलोय आम्ही.
मला काय मला जायचं.
हे बघा कसं दिसतंय डोंगर, कशी आहे दर्या डोंगर. वा, सातारा जिल्ह्याकडचे आमचे गाव हे मस्त ना. आता मला त्या मंदिराकडे जायचं, त्या तिकडे मंदिर दिसेना झालंय मला इथून.
ते स्पॉट मस्त बनवलं ना, एक कोपरा मस्त खायला पियला आलंच नाही. मी आणि चालतो डायरेक्ट गाडी घेऊन तिकडे बसलो. मी त्याला मुझे
दर्शन करणार आहेत लोक. येळकोट येळकोट, जय मल्हार, सदानंदाचा.
गेलं नाही त्यानंतर सगळे लोक चालले तिकडे बाहेर इथं नाही का
नऊ लाख पायऱ्या चढलो. अजून किती थोड्या राहिलेत ना रे आता? किती चढायच्या राहिलेत गणेश पायऱ्या अजून?
डोंगर. वाव. मस्त वाटतंय ना इथनं खाली डोंगर, हिरवळ, पाऊस झालाय.
काय करतात ना गरीब लोक ना, ते लोक लवकर वर काय जातात, कारण.